हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार चार नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. आपल्या सर्वांना माहिती आहे की सखीने हट्ट पकडला की माझा साखरपुडा सखी सदन चाळीत होणार, पण त्याच वेळेस सरकारने सुद्धा हट्ट पकडला की नाही, मुंबईतील सगळ्यात मोठ्या बँक्वेट हॉलमध्येच मी ठरवल्याप्रमाणेच तुझा साखरपुडा होणार. सखीने हे ऐकण्यास नकार दिला म्हणून सरकारने चक्क सखीला तिच्याच खोलीमध्ये कोंडून ठेवलं आणि निर्धार केला की सखीला उपाशी ठेवायचं. एक वेळेस सखी उपाशी मेली तरी चालेल, पण माझी इच्छाच पूर्ण होणार, माझाच हट्ट पूर्ण होणार. मी जेथे ठरवलंय तेथेच सखीचा साखरपुडा होणार. आणि कुल्फीने हे चक्क कान्हाला फोन करून सांगितलं आणि मग कान्हाने ठरवलं की सखीला वाचवायचं आणि सरकारच्या कैदेतून सोडवायचं. मग कान्हा सखीला सरकारच्या कैदेतून सुखरूप सोडू शकेल का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा आणि विकी हे दोघे रस्त्यावर उभे असतात तेव्हा विकीची बडबड करून होते. कान्हा त्याला म्हणतो, मला तुझा कॉन्फिडन्स खूप आवडतो. तू स्वयंवरात माझ्याकडून मात खाल्लीस, हरलास तरी तुझ्यात कॉन्फिडन्स लय भारी आहे. तू म्हणालास की मला तुझ्या गाडीखाली मरायचंय आणि तुझ्या हातूनच माझं मरण लिहिलंय. मला आवडलं असतं, पण समोरच्याची तेवढी लायकी पाहिजे ना, आणि तुझी तेवढी लायकी नाहीये मला मारण्याची, हे लक्षात ठेव. हे ऐकून विकी खूप चिडतो. कान्हा त्याला म्हणतो, माझ्याकडे सखी आहे आणि सखीशी माझं लग्न होणार आहे. मी तुला स्वयंवरात हरवलं होतं हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यामुळे विकी खूप चिडतो. तर इकडे सरकार तिच्या रूममध्ये असते आणि गुरुजी काय बोलले याचा विचार करत असते. गुरुजींनी तिला सांगितलं की पुढील चार दिवस सखीच्या साखरपुड्यासाठी योग्य आहे, पण या चार दिवसात कोणतंही शुभकार्य तुमच्या घरात झालं तर ते तुमच्यासाठी अशुभ असेल. तुम्हाला शनीची वक्रदृष्टीचा त्रास होईल, ग्रहांची दिशा तुमच्या विरुद्ध आहे. त्यामुळे सरकार टेन्शनमध्ये येते, पण ती स्वतःशीच विचार करते की गुरुजींच्या भाकड कथांवर मला विश्वास नाहीये. ग्रहांची दिशा आणि शनीची वक्रदृष्टी माझं काही बिघडू शकत नाही, कारण मी सरकार आहे सरकार, आणि सरकार जे ठरवते तसंच होतं. त्यामुळे उद्या सखीचा साखरपुडा होणार आणि जगातील कोणतीच ताकद हे थांबू शकत नाही. सरकारने जे ठरवलंय तेच होणार असं म्हणून ती सेंटर टेबलला जोरात लाथ मारते आणि स्वतःला आरशामध्ये पाहते. सरकारला स्वतःवर खूप कॉन्फिडन्स असतो, मी जग बदलू शकते, हे संपूर्ण जग माझ्या मनाने चालतं असं तिला वाटत असतं आणि सखीचा साखरपुडा उद्याच करायचं असं ती ठरवते. तर इकडे सरकारने ज्या व्यक्तीला काल कोठडीमध्ये डांबून ठेवलेलं असतं, आपल्याला असं वाटतंय की ते सखीचे बाबा आहेत, ते या काचेच्या तुकड्याने सखीचा साखरपुडा, देव दिवाळी, पळापळ असं सगळं लिहित असते. मग याचा काय अर्थ आहे ते तर आपल्याला पुढील काही एपिसोडमध्ये कळेल. पण त्याच वेळेस एका पेपरमध्ये बातमी असते की सखी कामतचं स्वयंवर पार पडलं, आता कधी लगीन घाई. आणि ही बातमी ही बाई किंवा हा माणूस पाहत असतो. म्हणजेच सरकारने या कालकोठरीमध्ये कोणाला कोंडून ठेवलंय? आपल्याला असं वाटतंय की ते सखीचे बाबा आहेत, पण ते सखीचे बाबा नसून सखीची खरी आई सुद्धा असू शकते. परंतु हा मोठा खुलासा काही दिवसांमध्ये होईल. आता तर आपण फक्त गेसच करू शकतो. तर इकडे कान्हावर विकी खूप चिडतो आणि म्हणतो, सखीशी तुझं लग्न ठरलंय, पण लग्न झाल्यानंतर तू सखीला कोठे घेऊन जाणार? त्या तुमच्या भिकाड्या अस्वच्छ चाळीमध्ये का, जेथे पाणी सुद्धा येत नाही, पावसाळ्यात गटारं तुंबतात आणि तुझ्या खोलीपेक्षा तर सखीचं बाथरूम मोठं आहे. सखीला खायला प्यायला काय घालशील? तिची आबाळ किती होईल? तेथील सगळे लोक किती घाणेरडी आहेत. सखी तेथे एक दिवस सुद्धा राहू शकणार नाही. कान्हा म्हणतो, तू माझ्या चाळीबद्दल चांगलाच अभ्यास केलाय, होमवर्क चांगला केलाय, पण तुला मिळालेली माहिती चुकीची आहे. तुला खरी माहिती मी देतो. ही गोष्ट खरी आहे की माझ्या चाळीतील खोलीपेक्षा सखीचं बाथरूम मोठं आहे, पण माझं मन हे या मुंबईपेक्षा मोठं आहे आणि माझ्या मोठ्या मनाचा नक्कीच सखी विचार करेल आणि माझ्या छोट्याशा खोलीमध्ये आनंदाने राहील. तू म्हणालास की आमच्या चाळीमध्ये पाणी येत नाही, हा तुझा गैरसमज आहे. आमची इतकी प्रेमाची माणसं आहे ना की आम्ही सकाळी उठण्याआधीच माझ्या चाळीतील प्रेमाची माणसं आमच्यासाठी पाण्याने भरलेल्या बादल्या आणून ठेवतील. आणि अजून काय म्हणालास तू की या पावसाळ्यामध्ये आमच्या चाळीत पाण्याची गटारं तुंबतात, ते तुमच्याकडे तुंबत असतील, आमच्याकडे तर नाही तुंबत. आणि माझ्याबरोबर सखीची कोणतीही खाण्यापिण्याची आबळ होणार नाही, कारण जगातील सगळ्या भारी भारी डिशेस मी तिला खाऊ घालणार आणि बनवणार कोण? मी स्वतः. हा कान्हा जगात सगळ्यात चांगलं जेवण बनवू शकतो आणि मी स्वतःच्या हाताने तिला खाऊ घालणार, तिला भरवणार, तिला ठसका लागला तर प्रेमाने तिला पाणी सुद्धा पाजणार आणि तिच्या पाठीवर प्रेमाने हात सुद्धा फिरवणार. हे सगळं ऐकून विकी खूप चिडतो आणि म्हणतो, तुझा सुद्धा ओव्हर कॉन्फिडन्स मला खूप आवडला, पण हे तुझं स्वप्न आहे, ते कधीच पूर्ण होणार नाही. सखी महालात जन्माला आलीये, महालात राहिलीये आणि तुझ्यासारख्या अस्वच्छ घाणेरड्या चाळीत ती कधीच राहू शकत नाही. काय तुझ्याकडे? तुझ्या चाळीमध्ये जेव्हा रात्र रात्रभर लाईट जाईल तेव्हा तू काय करशील? सखी तेथे थांबूच शकणार नाही. कान्हा म्हणतो, एकतर आमच्या इथे लाईट जात नाही, तुझं घर मुंबईत आणि माझी चाळ काही एखाद्या डोंगरावर नाहीये, मी सुद्धा मुंबईतच राहतो आणि जर कधी लाईट गेली तर मी स्वतःच्या हाताने सखीला पंखा करेल, तिची झोप मोड होऊ देणार नाही. विकी म्हणतो, पण जेव्हा पावसाळ्यात तुझ्या खोलीचं छत गळेल तेव्हा तुम्हाला झोपायला सुद्धा जागा उरली नसेल तेव्हा काय करशील? कान्हा म्हणतो, त्याची काळजी तू करू नको, थोडीशी जागा असेल ना, मी सखीला माझ्या कुशीत घेऊन झोपेल, तेव्हा आकाशातल्या चंद्राला सुद्धा माझ्या कुशीतल्या असल्या चंद्राला पाहून जळफाट होईल आणि तुझा जळफाट होणार आहे एवढं मात्र नक्की.
विकी चिडून म्हणतो, तुझी काय लायकी रे, तुझ्या चाळीतल्या खोलीबद्दल बोलतोय ना, ती खोली सुद्धा स्वतःच्या लायकीची नाहीये. तू तेथे भाड्याने मित्राबरोबर राहतो आणि माझा जुहूला सी फेसिंग बंगला आहे. तेथे जर सखी आली असती ना तर किती सुखात किती आनंदात राहिली असती. कान्हा विकीला उत्तर देतो, खरंय, मला तुझं पटलंय, ती खोली माझ्या मालकीची नाहीये, माझ्याकडे काहीच नाहीये, पण माझ्याकडे जे आहे ना ते तुझ्याकडे नाहीये आणि माझ्याकडे सखी आहे आणि तू तिला हरलायस, स्वयंवर मी जिंकलोय, त्यामुळे माझ्याकडे जे ते तुझ्याकडे नाहीये आणि कधीच असू शकत नाही. तुला असं वाटतंय ना की आमचा सुखी संसार कधीच होणार नाही, पण तू त्याची काळजी करू नको. आम्ही दोघे शेवटच्या श्वासापर्यंत सुखी संसार करू आणि त्याचे फोटोज मी तुला पाठवीत राहील. त्याची सुरुवात तर आता साखरपुड्यापासूनच होणार आहे. लवकरच आमचा साखरपुडा होणार आहे. सरकारच्या लिस्टमध्ये तुझं नाव तर नसेल, पण मी तुला आमंत्रण देतो. आमच्या साखरपुड्याला यायचं, पोटभर खायचं आणि तुमचे आशीर्वाद हाच आमचा आहेर. आहेर आणि भेटवस्तू नाही आणायचे बरं का, असं म्हणून कान्हा तेथून निघून जातो. त्यामुळे विकी खूप चिडतो आणि रागारागाने आपल्या गाडीवर हात मारतो. तर इकडे परशुराम आणि मीनाक्षी दोघे गप्पा मारत बसलेले असतात. मीनाक्षी त्याला घरी झालेला प्रकार सांगते की सखीने काय अट ठेवली आणि सरकारने स्वतःचाच फोटो जाळून टाकला. परशुराम म्हणतो, जगातील ती अशी एकमेव बाई आहे जी स्वतःचा फोटो जाळू शकते. मीनाक्षी त्याला विचारते, तुम्ही त्या गुरुजींच्या मागे गेला होता ना, त्यांनी कान्हाबद्दल काही सांगितलं का? परशुराम सांगतो, नाही सांगितलं. त्या गुरुजीला मोठी दक्षिणा मिळाली वाटतं. मी त्याला खोदून खोदून विचारलं पण त्याने ताकास तूर लागू दिला नाही. नक्कीच त्या कान्हाचं काहीतरी सिक्रेट त्या गुरुजीला माहिती आहे. मीनाक्षी म्हणते, हो खरंय, नक्कीच कान्हाचं सिक्रेट त्याला माहिती आहे, पण गुरुजीला दक्षिणा कुणी दिलीये, कान्हाने की सरकारने? परशुराम विचारतो, तुला काय वाटतं? तर मीनाक्षी म्हणते, हा कान्हा जितका साधाभोळा दिसतोय ना, वरवर दिसतोय तितकाच तो जमिनीत सुद्धा आहे. नक्कीच त्याचं काहीतरी गौड बंगाल आहे. आणि सरकारसारखी बाई एका ड्रायव्हर बरोबर आपल्या मुलीचं लग्न का करून देईल? तिचा सुद्धा काहीतरी प्लॅन असणार, म्हणूनच तिने हे लग्न ठरवलंय. परशुराम विचारतो, तू कान्हाबद्दल असं का बोलतेस, तुला काही समजलंय का? मीनाक्षी त्याला झालेला सगळा प्रकार सांगते की दिवाळीच्या दिवशी चिठ्ठ्यांची अदलाबदल तिनेच केली होती. ही गोष्ट कान्हाला समजलीये आणि कान्हाने तिला धमकी दिली की आता माझ्या मनाप्रमाणे वागायचं, मी जसं सांगेल तसं करायचं, नाहीतर तुझं सत्य मी सरकारला सांगेल. परशुराम खूप चिडतो आणि म्हणतो, आता लवकरात लवकर त्या कान्हाचं सिक्रेट आपल्याला कळायला हवं, म्हणजे आपल्या कंट्रोलमध्ये तो येईल आणि आपण जसं सांगू तसंच तो वागेल. मीनाक्षी यासाठी हो म्हणते. तर इकडे कुल्फी धावत पळत येते आणि सखीला सांगते, सखी दीदी चल खाली, तुझ्या साखरपुड्याची सगळी तयारी होते, काय करायचं कसं करायचं हे ठरते. तर सखी म्हणते, मला नाही यायचंय, मला साखरपुडा करण्यात इंटरेस्टच नाहीये, त्यांना काय ठरवायचंय ते ठरवू दे, आपण येथेच खेळूया.
कुल्फी तिला समजावून सांगते, नाही ग सखी दीदी, तुझा साखरपुडा आहे ना, मग तुझ्या मनाविरुद्ध सगळं असेल तर तू एन्जॉय कशी करशील, तू खुशच नाही राहणार. सखी म्हणते, हो तू खरं बोलते, माझा साखरपुडा आहे, मग व्हेन्यूपासून मेन्यूपर्यंत सगळं मीच ठरवायला हवं, सगळं माझ्या मनाप्रमाणेच असायला हवं, असं म्हणून ती कुल्फीबरोबर खाली येते. तर इकडे शीना ही सरकारला मुंबईतील सगळ्यात मोठा बँक्वेट हॉलचं चित्र दाखवते आणि म्हणते, हा मुंबईतील सगळ्यात मोठा बँक्वेट हॉल आहे आणि येथे पाच हजार कार पार्किंग आहेत. येथील जेवण तर इतकं भारी आहे की आमच्या सर्कलमध्ये असंच बोलतात की ज्याला येथील जेवण खायचं असतं तोच हा हॉल बुक करतो. सरकार खूप खुश होते आणि म्हणते, साखरपुडा येथेच होईल, हा व्हेन्यू बुक करून टाक. पण त्याच वेळेस तेथे सखी येते आणि म्हणते, नाही, साखरपुडा हा माझ्या मर्जीने माझ्या आवडत्या ठिकाणीच होणार. सरकारला खूप राग येतो. सखी पुढे येते आणि सरकारला जाब विचारते, तुम्ही माझ्या साखरपुड्याची तयारी करताय, व्हेन्यू ठरवताय, तेही मला न विचारल्याशिवाय. माझा साखरपुडा माझ्या आवडत्या ठिकाणीच होणार, तो या बँक्वेट हॉलमध्ये नाही होणार. शीना सखीला समजवण्याचा प्रयत्न करते, मॅडम तुम्ही एकदा फोटोज तरी पाहून घ्या, हा बँक्वेट हॉल खूप छान आहे. सखी म्हणते, मला ते फोटो पाहण्याची काहीच गरज नाहीये, माझा साखरपुडा माझ्या आवडीच्या ठिकाणीच होणार आणि तो सुद्धा सखी सदन चाळीमध्ये. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीनच सरकते. मीनाक्षी, परशुराम यांनाही धक्काच बसतो. परशुराम म्हणतो, हे तू काय बोलतेस, त्या घाणेरड्या चाळीमध्ये सरकारच्या मुलीचा साखरपुडा हे कसं शक्य आहे? तर ती म्हणते, ती घाणेरडी चाळ नाहीये, ते घाणेरडे लोक नाहीयेत, आपण त्यांच्या मनाची श्रीमंती पाहिलीये, आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत आहेत ते. आणि मला माहितीये जर तुमच्या आवडीच्या ठिकाणी साखरपुडा झाला ना तर तुम्ही माझ्या प्रेमाच्या माणसांना, कान्हाच्या चाळीतील लोकांना कधीच तेथे आमंत्रण देणार नाही. त्यामुळे साखरपुडा हा सखी सदन चाळीतच होणार. सरकार चिडून म्हणते, तुझं डोकं वगैरे फिरलं की काय? तू त्या घाणेरड्या चाळीत साखरपुडा करणार का? या तेजस्विनी सरकारच्या मुलीचा साखरपुडा सखी सदन चाळीत होणार आणि तेथे माझे माझे मोठे मोठे गेस्ट येणार का? मी त्यांना तेथे बसवायचं का? हे शक्य होणार नाही. मी जेथे म्हणते तेथेच तुझा साखरपुडा होणार, असं ती सखीला ठणकावून सांगते. तर इकडे कान्हाच्या घरी दाभाडे मावशी, किरण आणि कान्हा निवांत चहा पित असतात. दाभाडे मावशी कान्हाला विचारते, तू एवढा निवांत कसा? उद्या तुझा साखरपुडा आहे, काही तयारी करायची की नाही? तर कान्हा म्हणतो, आपण कशाला काही करायचंय, सरकारच्या मुलीचा साखरपुडा आहे आणि सरकारने सगळं ठरवलंच असेल ना, आपल्याला ठिकाण कळेल, आपण जायचं आणि साखरपुडा करायचा. किरण म्हणतो, हो खरंय, तसंही सरकार काही आपलं ऐकणार आहे का? दाभाडे मावशी म्हणते, मला मान्य आहे, सरकारची मुलीचा साखरपुडा आहे, पण आपला सुद्धा मुलगा आहे ना, त्यांनी आपल्याशी चर्चा करायला हवी, समोरासमोर बसून बोलायला हवं. कान्हा म्हणतो, तुम्ही हे कोणाबद्दल बोलताय? सरकारबद्दल. सरकार कधी आपल्याशी चर्चा करणार आहे का? काही विचारणार आहे का? दाभाडे मावशी म्हणते, हो खरंय, एकदा का सखीचं लग्न झालं आणि ती त्या आस नसलेल्या आणि आई नसलेल्या घरातून बाहेर पडली आणि आपल्या चाळीत आली की मग आपण तिला प्रेम देऊ, माया देऊ. कान्हा याचा विचार करतो.
इकडे मीनाक्षी सखीला समजवण्याचा प्रयत्न करते. सखी, पेपरमध्ये सुद्धा बातमी छापून आलीये आणि सखी सदन चाळी साखरपुडा करणं काही योग्य नाहीये. तू उगाच हट्ट धरू नको, तुझी आई जे म्हणते त्याला हो म्हण. पण सखी त्यासाठी नकार देते आणि सरकारला ठणकावून सांगते, जर सरकार माझं काही ऐकत नाही ना तर मीही सरकारचं ऐकणार नाही. सरकार हट्टी आहे ना तर मी सुद्धा हट्टी आहे आणि हा साखरपुडा सखी सदन चाळीतच होणार आणि माझ्या इच्छेप्रमाणे मी जसं ठरवलंय तसंच होणार. सरकारची तळपायची आग मस्तकात जाते आणि ती सखीकडे रागारागाने पाहू लागते. इकडे चाळीमध्ये दाभाडे मावशी कान्हाला समजावून सांगते, आता तुझं लग्न होणार आहे, घरात लक्ष्मी होणार आहे, तर हे लग्न न झालेल्या मुलांसारखं वागणं बोलणं सोडून द्या. घरात हा जो काही पसारा केलाय ना तो करायचा कमी करा. सगळे कपडे कसे अस्तव्यस्त करून ठेवलेत, कपडे धुवायचे नाहीत, तेच तेच कपडे वापरायचे, कधी सरळ करून कधी उलटे करून. घरात अन्नधान्य असंच सांडलेलं असतं, भांडे तसेच खरकटे पडलेले असतात आणि दोघांनी वेगवेगळा ब्रश वापरायचा. किरण म्हणतो, मावशी काय बोलताय, आमचे ब्रश वेगवेगळेच आहेत. मावशी म्हणते, हो ते ठीक आहे, पण बाकीचं तर एकच वापरतात ना, ते आता चालायचं नाही. घरात लक्ष्मी येणार आहे तर संध्याकाळी देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा. कान्हा, आता तुला या सगळ्या गोष्टी सुधाराव्या लागतील. असं म्हणून दाभाडे मावशी बेडवर पडलेले सगळे कपडे नीट इस्त्री करून घडी करून ठेवू लागतात. पण त्याच वेळेस या कपड्यांच्या खाली तिला ड्रायव्हरच्या युनिफॉर्मची हॅट दिसते आणि ड्रायव्हरचा युनिफॉर्म सुद्धा सापडतो. त्यामुळे दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो. ती कान्हाला विचारते, तू तर वकिलांकडे नोकरी करतोस ना, मग हा ड्रायव्हरचा युनिफॉर्म तुझ्याकडे कसा आला? कान्हाला जबर धक्काच बसतो. आता दाभाडे मावशीला काय उत्तर द्यावं याचाच विचार तो करू लागतो. किरण सुद्धा खूप घाबरतो. तर शीना ही सुद्धा सखीला समजवण्याचा प्रयत्न करते. सखी मॅडम, तुम्ही सरकारचं ऐका, त्या सखी सदन चाळीमध्ये तुमचा साखरपुडा होऊ शकत नाही. इतकी मोठी मोठी गेस्ट येणार आहेत, त्यांच्यासमोर ते कसं दिसेल, सगळी तयारी कसं होणार, एवढी गर्दी तेथे कशी बसेल? पण सखी काहीही ऐकून घ्यायला तयार नसते. ती म्हणते, हा माझा साखरपुडा आहे ना, मग माझ्या साखरपुड्यात कुणी यायचं, कधी यायचं, साखरपुडा कसा होणार, कुठे होणार ते फक्त मीच ठरवणार, दुसरं कुणीही ठरवलेलं मला चालणार नाही. सरकार खूप चिडते आणि म्हणते, बस झालं, मी खूप ऐकून घेतलं तुझं, पण तुझ्या मनाने काहीच होणार नाही. तर सखीसुद्धा तोडीस तोड उत्तर देते आणि म्हणते, मी सुद्धा तुझं काही ऐकणार नाही, जसं तू माझं काही ऐकत नाही तसंच साखरपुडा हा सखी सदन चाळीमध्येच होणार. सरकारला खूप राग येतो. तर या दोघांचं भांडण पाहून मीनाक्षी चांगलीच खुश होते.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार खूप चिडणार आणि चक्क सखीला तिच्या खोलीत कोंडून ठेवणार. ती परशुरामला सांगेल, जोपर्यंत ही सखी माझ्या मनाप्रमाणे सगळं करायला तयार होत नाही तोपर्यंत तिला खोलीतून बाहेर येऊ द्यायचं नाही, काही खायला प्यायला द्यायचं नाही, तिची उपासमार करायची. आणि ती विचार करते, एक वेळ सखी ही उपाशी मेली तरी चालेल, परंतु तिच्या मनाने काहीच होणार नाही आणि तिचा साखरपुडा मी ज्या ठिकाणी ठरवलाय त्याच ठिकाणी होणार. कुल्फी खूप दुःखी होईल आणि रडत रडत ती कान्हाला कॉल करून सांगेल की सरकारने काय केलंय, सखीला रूममध्ये कोंडून ठेवलंय आणि जेवायला सुद्धा दिलं नाही. हे ऐकून कान्हाला मोठा धक्काच बसणार आणि तो सखीला सरकारच्या तावडीतून सोडवण्याचा निर्धार करणार. तो सखीच्या घरी पोहोचेल आणि दरवाजा खालून एक चिठ्ठी आतमध्ये पाठवेल, ज्यामध्ये सखीसाठी एक मेसेज लिहिलेला असेल. त्यानंतर कान्हा दरवाजा उघडणार आणि त्याला पाहून सखीला मोठा धक्काच बसेल. मग आता सखीला वाचवण्यासाठी कान्हा आलाय की कान्हाने दुसऱ्या कोणाला तरी पाठवलंय? सरकारच्या तावडीतून तो सखीला कसं सोडवणार आणि सखीचा साखरपुडा कोठे होणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची.